नमस्कार रमण सर, तुम्ही सध्या शुश्रुषा कार्डियाक हॉस्पिटल, नेरूळ, सेक्टर सहा येथे डॉक्टर संजय तारळेकर कार्डिओलॉजिस्ट यांच्या हॉस्पिटलमध्ये आहात. इथे कधी आला होता सर?
मी शुक्रवारी आलो होतो.
अच्छा, काय झालं होतं?
ब्लॉकमध्ये डॅमेज झालं होतं.
छातीमध्ये ब्लॉक झाला होता का?
हां हां.
मग काय केलं?
काही ते आणि काय बोलतात त्याला, अँजिओप्लास्टी केलं ते.
अँजिओप्लास्टी. हां, अँजिओग्राफी करून अँजिओप्लास्टी केली का?
हां
छातीमध्ये स्टेंट टाकले.
हां.
आता कसं वाटतंय?
आता एकदम व्यवस्थित वाटतंय.
किती वय आहे तुमचं?
माझं वय बासष्ट.
आधी कधी त्रास झाला होता का?
काहीच नाही.
पण आता तुम्हाला रिपेअर केल्यावर बरं वाटतंय?
बरं वाटतंय.
ट्रीटमेंट आवडली तुम्हाला?
आवडलं, आवडलं.
डॉक्टर संजय तारळेकर कार्डिओलॉजिस्ट डी एम जे आहेत ते कसे वाटले तुम्हाला?
एकदम चांगले, मनाने ते एकदम चांगले आहेत.
त्यांची भाषा बोलणं, माणसाला समजावून देणं कसं वाटलं?
भाषा मस्त भाषा, समजावून पूर्ण समजावून देतात.
कुठल्याही प्रकारचं न घाबरवता जे ते पद्धतीने बोलतात, चिडत नाहीत, पेशंटला आपलंसं करून घेतात आणि सायन्स आपल्याला सहज समजेल असं सांगतात.
बरोबर,
ते कसं?
याच भाषेत बोलतात ते.
हॉस्पिटलला येऊन ट्रीटमेंट घेतलीत आणि पूर्णपणे बरे झालात.
बरं झालं.
हा शासनाचा योजनेचा उपक्रम आम्ही इथे राबवतो, त्याबद्दल तुम्ही आलात आणि फायदा घेतलात, त्याबद्दल आम्ही संस्थेतर्फे तुमचे आभारी आहोत. धन्यवाद.
आम्ही पण तुमच्या.